Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा मुल्हेर किल्ल्याला लागली भीषण आग, अज्ञात इसमांकडून आग लावल्याची प्राथमिक माहिती. ऐतिहासिकदृष्ट्या महाराष्ट्रातील प्रमुख किल्ल्यांमध्ये ज्या किल्ल्यांचे आवर्जून नाव घेतले जाते असे साल्हेर आणि मुल्हेर. याच मुल्हेर किल्ल्याला दिनांक एकतीस मार्च रोजी सकाळी साधारण नऊच्या सुमारास अज्ञात इसमाकडून आग लावण्यात आल्याची परिसरात सांगितले जात आहे. आगीचे रूप इतके रौद्र आहे की यात विविध प्रकारची जंगले, झाडे जळून खाक होताना दिसत होती. पशुपक्ष्यांची आगीमुळे वाताहात झाली. पाळीव जनावरांसाठी चाऱ्याची असणारी उपलब्धता सुद्धा जळून खाक झाली. यासाठी मुल्हेर वनपरिक्षेत्र कार्यालयाचे कर्मचारी दिनांक एकतीस मार्च सकाळपासून ते रात्री उशिरापर्यंत आग विझविण्याचा प्रयत्न करत होते. या आगीने किल्ल्याच्या वरच्या बाजूकडे चढ केल्यामुळे आग विझविणे कसरतीचे झाले. तरीसुद्धा वनकर्मचारी रात्री अकरा वाजेपर्यंत आधुनिक यंत्रसामुग्रीचा वापर करत आग विझविण्याचा प्रयत्न करत होते. मुल्हेर किल्ल्याला कायमच वणवा लागत असतो. दरवर्षी हे नित्याचे झाले आहे. संबंधित दोषींवर कठोर कारवाई व्हावी, जेणेकरून जंगल संपत्तीचे नुकसान होणार नाही. याबाबत वन विभागाने सखोल चौकशी करून ज्यांनी ही कृती केली असेल त्यांच्यावर कायदेशीर मार्गाने कडक कारवाई करावी, जेणेकरून आगामी काळात पुन्हा असे कृत्य कोणी करणार नाही. याच मुल्हेर किल्ल्याच्या मध्यभागी सोमेश्वर महादेव मंदिर आहे. या मंदिराच्या परिसरात सुद्धा आगीने विळखा घेतला आहे. सुदैवाने यात आतापर्यंत कुठलीही जीवितहानी झाली नाही. सोमेश्वर महादेव मंदिराच्या परिसरात महंत सुदामदास महाराज यांच्या मार्गदर्शनाने व देखरेखीने सुंदर असे जंगल सांभाळण्याचे काम होत आहे. परंतु वारंवार अज्ञात इसमांकडून लावण्यात आलेल्या आगीमुळे हे कृत्य चुकीचेच असल्याचे परिसरातील नागरिकांकडून व्यक्त होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.